मुलांच्या आणि मुलींच्या अपेक्षांमध्ये किती फरक असतो बघा हं. मुलांच्या तीनच अपेक्षा असतात, सुंदर, सुशिक्षित आणि मनमिळावू. आणि मुलींच्या किती अपेक्षा असतात बघा हं. सुंदर, सुशिक्षित, मनमिळावू, सरकारी नोकरी, चार चाकी, नोकरीच्या ठिकाणी एक बंगला, गावी एक बंगला, शेत, जमीन, प्लॉट. मुलाची जॉईंट फॅमिली नको, मुलगा एकुलता एक असला पाहिजे, त्याला कोणी बहीण नको, भाऊ नको. मुलाचं वय चोवीस पंचवीसच पाहिजे, पण त्याचं पॅकेज मात्र सात आठ वर्ष एक्सपिरियन्स नंतर जितकं पॅकेज वाढतं तितकं पाहिजे. म्हणजे काय, मुलाने चौदाव्या वर्षी नोकरीला लागायचं? मला वाटतं अव्वाच्या सव्वा अपेक्षा करण्यापेक्षा आपण स्वतःकडे बघून आपल्या अपेक्षा ठरवाव्यात की आपण I A S I P S असेल तर कोणीतरी I A S I P S आपल्याला पसंत करेल अशी अपेक्षा ठेवावी. आपण एक लाख कमवत असेल तर एक लाख कमवणारा आपल्याला पसंत करेल अशी अपेक्षा ठेवावी. आपण जर एक रुपयाही कमवत नाहीये तर एखाद्याने दहा हजार जरी कमवून घरात आणले तर त्याची किंमत ठेवावी. नाहीतर जर आपण स्वतःच बी ए पास असेल आणि आपल्याला इस्रोमध्ये नोकरी करणारा मिळेल आणि घबाड कमवून आणेल हे तर शक्य नाहीये.